नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि शेतकरी मित्रांनो कसं आहे, कांद्याची लागण जर तुमची नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, ही लागण गेल्यानंतर आपलं रान मोकळं राहतं किंवा त्याच्यामध्ये काय करायचं उन्हाळ्यामध्ये हा प्रश्न असतो. तर याच्यामध्ये आपण ह्या कांद्यामध्ये आज उभा आहे, त्या कांद्यामध्ये शेतकऱ्यांनी काय केलं आहे तर एक त्यांची डिसेंबरची लागण आहे आणि डिसेंबरची लागण झाल्यानंतरनं त्यांनी एक आत्ताच्या एक फेब्रुवारीला त्यांनी त्या ठिकाणी ऊसाची लागण केलेली आहे. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये ऊसाची त्यांनी लागण केली. आत्ता हा ऊसाची त्यांनी रोपाची लागण केली, एक महिना पूर्ण त्या ठिकाणी झालेला आहे, एक बावीस ते तेवीस दिवस झालेले आहे ऊसाची लागण करून, एक फेब्रुवारीची लागण आहे. दुसरी गोष्ट कशी असते माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, की आता कांदा यांचा निघून जाईल, एक पंधरा ते वीस दिवसामध्ये कांदा निघून जाईल. कांदा निघून गेल्यानंतर जो मध्ये जो आपण ऊस घेतला आहे मधल्या सरीमध्ये त्याची वाढ त्या ठिकाणी आता चांगली होईल. आता सुरुवातीच्या काळामध्ये जास्त ऊसाला काय जास्त ऊन वगैरे लागत नाही आणि एक पंधरा दिवसामध्ये जेव्हा आपला कांदा निघून जाईल त्याच्यानंतरनं ऊस राहील आणि ऊसाची नंतरनं बाळ बांधणी असेल, मोठी बांधणी असेल, ह्या बांधण्या केल्यानंतर ऊस त्या ठिकाणी आपल्याला डिसेंबर असेल किंवा जानेवारीपर्यंत तुट तुटल ऊस, म्हणजे आपल्याला डबल उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकते. कांद्याचं उत्पादन झालं आणि ऊसाचं उत्पादन झालं, कमी वेळेमध्ये झालं. समजा जर ह्या शेतकऱ्यांना जर समजा ऊस लावायचा असता तर यांना काय करायला लागलं असतं, समजा आत्ता फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये कांदा निघेल आणि कांदा निघाल्यानंतर मग दोन महिने रान तसंच तापत ठेवून मग त्यांना आडसायला लागण करायला लागले असते कधी जून जुलैमध्ये. तर ते त्यांनी वाचवता त्या ठिकाणी त्यांनी अति अतिशय एक चांगलं त्या ठिकाणी डोकं वापरलं आहे आणि तुम्ही बघू शकता की आत्ता ऊस त्यांचा चांगला एक असा गुडघ्याला लागत आहे. तर जबरदस्त त्या ठिकाणी त्यांनी झालं केलेलं आहे. आता ह्या ऊसाला बावीस ते तेवीस दिवस पूर्ण झाले. आता दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांनी नियोजन कसं केलं पाहिजे, तर आता कांदा निघाल्यानंतर यांनी पहिल्यांदा हे सुरुवातीला एक डोस भरतील, त्याच्यामध्ये काय आलं पाहिजे तर युरिया आला पाहिजे, त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा म्युरेट ऑफ पोटॅश असेल, यांसारखी जर त्या ठिकाणी त्यांनी खतं जर टाकली तर त्याचा फायदा काय होईल, युरिया जे आहे ते त्या ठिकाणी काळोखी आणण्याचं काम करेल, सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे आपलं ते वापसा ठेवण्याचं काम करेल आणि जे म्युरेट ऑफ पोटॅश आहे, एम ओ बी आपण त्याला म्हणतो, पांढरं पोटॅश, तर हे काय करेल तर त्या ठिकाणी ऊसाची जी जाडी आहे म्हणजे जो निघणार फुटवा आहे तो त्या ठिकाणी भक्कम निघण्याचं काम करेल. दुसरी गोष्ट म्हणजे यांचं ड्रीप तर त्या ठिकाणी आत्ता कांद्यामध्ये ड्रीप आहे, कांद्यामध्ये तर त्यांचं ड्रीपच आहे. आता त्याची तो तेच ड्रीप फक्त जर मध्ये त्यांनी घेतलं की ऊसालाही ड्रीप त्या ठिकाणी होते किंवा मग ऊसाला वॉटर सोल्युबल खता खतं असतील किंवा जून जुलैमध्ये जे आपण हुमणी वावीचा प्रादुर्भाव होतो त्या ठिकाणी त्यांना सोडणं असेल, हे त्या ठिकाणी त्यांचं सोपं होणार आहे. ही व्हरायटी बघायला गेली तर आत्ताही दोनशे पासष्ट वाणाची व्हरायटी लावलेली आहे, त्याच्यामुळं टनेला पण चांगलं त्या ठिकाणी फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कांदा तर निघूनच जाईल, कांदा निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी डबल उत्पादनाचा सोर्स म्हणून त्याला आपण आंतरपीक म्हणतो, ते आंतरपीक त्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते शेतकरी मित्रांनी बऱ्यापैकी सगळ्यांनी घ्यावं, कारण आता इथून पुढे उन्हाळ्यापर्यंत रान पडून ठेवणे आणि मग तिथून पुढे जून जुलैला लागण करणे आडसालीची, मग ती आडसालीची लागण मग एक पुढच्या वर्षी तुटणे, मग असं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उत्पादनाचा सोर्स वाढतो याच्यातून आंतरपिकातून आणि चांगलं उत्पादन त्या ठिकाणी घेण्याचं त्या ठिकाणी त्यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता की त्यांचा कांदाही चांगला आलेला आहे आणि आता ऊसही त्या ठिकाणी आलेला आहे. तर कांदा दहा ते पंधरा दिवसात निघून जाईल आणि निघून गेल्यानंतर त्यांना डायरेक्ट चालूच होईल. मग तिथून डायरेक्ट ते बाळबांधणीत करतील करतील आणि त्याच्यामध्ये बाळबांधणी झाल्यानंतर बाळबांधणीला मग अशी आत्ता डोस सांगितलाच मी, तो झाल्यानंतर मग एक मोठी बांधणी होईल आणि त्या ठिकाणी चांगलं उत्पादन घेण्याच्या दृष्टीने हा विचार आहे आणि हा सगळ्यांनी आंतरपीक घ्यावं प्रत्येकाने. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसे तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा. दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर धन्यवाद.